पोलिसांची हुज्जत घालून धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यासह 60 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 10:30च्या सुमारास सात रस्ता परिसरातील शिवसेना भवन इथं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यासह सुमित मनसावाले, वेणू श्रीनिवास, मुश्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे, जीवन नावाचा मंडप कॉन्ट्रॅक्टर आणि इतर 50 ते 60 लोकांनी मिळून स्वागत कक्षासाठी अनधिकृत आणि बेकायदेशीर उभ्या केलेल्या स्टेजला परवानगी नाकारण्यात आलेली असताना मनीष काळजे यांनी जाणीवपूर्वक 12 फूट बाय 24 फुटाचा लोखंडी पाईप आणि त्यावर प्लायवूड घातला. सुमित मनसावाले आणि वेणू श्रीनिवास यांनी पोलिसांशी हुज्जत घातली आणि स्टेज काढणार नाही अशी भूमिका घेऊन पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन करून फोन करून परिसरातील नागरिकांना बोलावून घेऊन चिथावणी देऊन सार्वजनिक रस्त्यावर बसून रस्त्यावरील रहदारीला अडथळा आणि वाहतुकीला अडथळा करून पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी PA सिस्टीमवर आवाहन केलं होतं. तसंच मनीष काळजे आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांशी हुज्जत घालून धक्काबुक्की करून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. पोलीस आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून मनीष काळजे, सुमित मनसावाले, वेणू श्रीनिवास, मुश्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे, जीवन नावाचा मंडप कॉन्ट्रॅक्टर आणि इतर 50 ते 60 लोकांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी फिर्याद दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक ढवळे हे करतायत.